नवीन दिवसाच्या नवीन ब्लॉगमध्ये गाईज तुमच्या सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आता उठून आंघोळ करून रोजच्यासारखा फ्रेश बीच झालो आहे. आता काही जास्त इंट्रो देत नाही. चला, तुम्हाला पण माहिती आहे, मी आंघोळ केल्या गेला पहिले जेवायला बसतो. तर आता बसूया जेवायला आणि बघूया आजचा कसा काय आपला रुटीन आहे तो आणि आजचा दिवस कसा जातो ते. तर चला गाईज, गाय चला गाईज, कंटिन्यू राहा ब्लॉगमध्ये आजच्या. आता या, चला पहिले जेवूया आपण. केलेत पराठे मेथीचे. तर आता जास्त नाही, दोनच घेतले तुम्ही. बाहेर नंतर बघू काय काहीतरी खाऊया आपण. तर गाईज, जेवल्यावरती आता आलो आहे खाली आणि जरा आईसोबत चाललेलो आहे बाहेर, एक काम आहे त्यासाठी, इम्पॉर्टंट काम आहे. तर आता बघूया कसं काय आहे काम. ते झालं ना गाईज, एवढं भारी होईल ना. आणि कुत्रा का भुकतोय माझ्यावर? आमच्याच पार्किंग खाली येऊन आम्हालाच भुकतो. काय रे? हां, बघू आता कसं काय. तर चला आपण जाऊन येऊया, ते काय जे काम आहे त्यासाठी. तर गाईज, त्याच्यानंतर मग बघू आता किती टाईम लागतो यायला, त्याच्यावरती सर्व आता पुढचा प्लॅन डिपेंड आहे आपला. चला गाईज, आता परत कंटिन्यू करतो तुम्हाला घराच्या खालून. ज्या कामासाठी गेलो होतो तो काम आपला झाला आहे. तो काम काय मी ब्लॉगमध्ये तुम्हाला दाखवला नाही, कारण सगळ्याच गोष्टी दाखवायच्या नसतात गाईज. तर आता माझा प्लॅन काय झाला आहे माहिती आहे का? मामाकडे जायचा विचार आहे माझा. आता वाजले सव्वा चार. तर आता लगेचच जातो मी वरती घरात, जाऊन लगेचच बॅग बिग भरतो, एक दोन दिवसाचे कपडे. तर बघू आता वस्तीला उद्या आलो तर येतो, परत येऊ आपण. कसं काय ते बघू. अजून ठरवलं ना मी किती दिवसासाठी जायचं, काय जायचं, काय आपल्याला कॉल बिल आला, फोन बिल आला इम्पॉर्टंट तर परत येऊया आपण. आता मन झाला माझं अचानक मामाकडे जायचं, तर आता चाललो आहे मी. चला आता अचानक भयानकमध्ये प्लॅन आपला जायचं आहे. चला आता फटाफट लगेच पॅकिंग करू आणि मग निघूया. घेतोय कपडे भरायला, बघूया आता एक दोन दिवसाचे वगैरे भरूया आपण. तर आता काय राहिले, चला फटाफट पॅकिंग करूया. अचानक भयानकमध्ये आपला प्लॅन तो गाईज. चलो, काल फक्त मी विचार केला होता का जाऊ का नको, जाऊ का नको, आणि आता मी अचानकमध्ये निघालो. छोटीशी राईड आहे आपली आता, bike ride Thane to Kalyan. आता चलो let's go with अपनी गाडी, गड्डी गड्डी अपनी गड्डी.
डिसिजन घ्यायला कधीच मागं पुढे विचार नाही करायचा. आपल्याला वाटलं आपल्याला इकडे जायचं, हे करायचं, ते करायचं, गावाचा विचार करायचा नाही, करून टाकायचं. कारण त्या गोष्टी मनात राहण्यापेक्षा पूर्ण करून टाकायचे. आता मला झालं मन मामाकडे जायचा, गाडीवर छोटीशी राईड मारायचा. मम्मी बोलते ट्रेननी जा, ट्रेननी जा बोलते, गाडी नको नेऊ, ती घाबरते जाम, मी गाडी घेऊन कुठं गेलो तर. तर मग मी बोललो का ट्रेननी नको, मी आस्ते आस्ते जाईल, आस्ते आस्तेच जाणार आहे मी. तर आता निघालोय, बघूया आता आस्ते आस्ते एकदम मस्त जाऊया. संध्याकाळी किती वाजले आता? सव्वा चार, साडेचार वाजले आता. एक दोन दिवस राहिलो तर राहूया, हा एक दोन दिवस राहू मामाकडे, कारण इथे पण मला आता कंटाळा आलेला. चलो गाईज, आता रस्त्यात काही इंटरेस्टिंग दिसलं तर दाखवेल तुम्हाला. आणि लवकरच ना मी मोठं ब्लॉग पण चालू करतोय गाईज, थोडे दिवस थांबा फक्त, मोठे ब्लॉग. चाललेलो मी पूर्ण्यावरून, पण पूर्ण्यावरचा जो रस्ता आहे पाईपलाईन रोड, काम चालू आहे तिथं खोदून ठेवलाय. आर्यन कॉम्प्लेक्स मधून गाडी टाकली तर तिकडे बघतो तर फुल ट्रॅफिक. आता अंजूर फाट्याला आलोय, आता सरळ सरळ डायरेक्ट बायपासने जाऊया आपण. चला, तो रस्ता सोपा होता आपल्यासाठी जाम. ज्याच्यासाठी भिवंडी ओळखली जाते ते म्हणजे ट्रॅफिक. आता यो साईडचा रस्ता पूर्ण जाम आहे, इकडचे लोक आता रॉंग साईडून यायला लागलेत. फेमस भिवंडीची ट्रॅफिक बोलते. आता ब्रिजवरती, ब्रिज संपल्यावरती लागेल बायपास. असे मधून टर्न मारला बघा, या लोकांमुळेच ऍक्सिडेंट होतात असे. बरं मधोमध रस्ता दिल ते पण ब्रिजवर ना, रस्ता एवढा मोठा आहे ना काय आहे, तरी पण मधूनच टर्न मारतात. आता बघा क्रूज कंट्रोलला लावले आपली गाडी, ही क्रूज कंट्रोल आहे, जात जाईल पुढे अशी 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 डायरेक्ट. चला आता तुम्हाला पुढे जाऊन भेटतो मी गाईज. आता पोहोचलो दुर्गाडीच्या पुलावरती आणि इथून आमच्या मामाचा गाव फक्त दोनच मिनिटावर आहे. आणि ट्रॅफिक नाही भेटली, काय नाही भेटली, एकदम आस्ते आस्ते आलो गाईज. तुम्हाला दाखवतो किती म्हणजे बघा साडेचार वाजता निघालेलो, पाच वाजून फक्त पाच मिनिटं झाले. एकदम आरामात आलो, एकदम आरामात, चाळीस पन्नास चाळीस पन्नासच्या स्पीडला. आता पण मला तेवढी स्पीड आहे. आता चला आता पुढे पुढे असतील परत आलो की गाडी तुम्हाला मोबाईल आता दोनच मिनिटात मी पोहोचेल गावात मामाच्या. बघू चला आता बसू मस्त जाऊन जरा रिलॅक्स करू, मग बघू संध्याकाळी कसा काय आपल्याला. चला पोलीस नाही म्हणून शूट करतोय. दुर्गाडी चौक पण मध्ये टेम्पो आलाय बघा, छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा आहे आणि तिथे बाजूला दुर्गाडी किल्ला सुद्धा आहे. पुढचा लेफ्ट मारल्यावर आपल्या मामाच्या गावात आपण एंटर झालो. हा रात्री चालू असतो. फाउंटन आहे, फाउंटन. तर चला आता जाऊ. आता पोचलोय मामाच्या इथे. अचानक मध्ये आलो. हो तुम्ही बरेच बरेच सगळे आले आले बघा काही कॉफी बनवून दिली मामी सगळी, नाही नाश्ता दिलेला आहे. आता चला खाऊन घेऊया. येता येता भूक लागलीच होती मला. ना मांजरीने पिल्लं दिलेत नवीन, छोटी छोटी बघा पिल्लांची मस्ती कशी चालली, एकदम खतरनाक वाली. लवकर इकडे इकडे ये ना,
काय काय
इकडे इकडे
चल जा ना, तो बोलत होतो.
धर, ठीक आहे, धर ना.
जा.
ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे. अरे ना, घे.
अरे काय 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 होतं?
इकडे इकडे लवकर ये.
काही नव्हती.
हे बघ व्लॉग मध्ये घेतलं तुला.
ऐकर ऐकर.
ब्लॉग मध्ये ऐकल त्याला.
हसतं बघ, हसतं बघ,
हाय गाईस बोल त्याला. ब्लॉग मध्ये कसं बोलतो तसं बोल तू. हाय गाईस, आमचे काय मा- मामाने काय दारूच्या बाटल्या लावल्या, कसं बोलवतो
काय रे बाबू, तू काय बोलतो?
लवकर बोल.
बोल ना.
हा नाही नको बोल, नाही बोलत.
बोल ना.
जेली देल, जेली देल,
फिरायला जायचं ना आपल्याला, फिरायला जायचं आम्हाला.
हा फिरायला जायचंय.
यायला तुला नेणार नाही.
जेली पण देल ना, फिरायला पण नेल.
हे ती असते बघ.
ई तुला काय झाला?
तुला काय आला?
बोल लवकर, फिरायला जायचं आपल्याला.
मी करतो ते
नाही नाही असा मी काढतोय.
नाही नाही, तू नको काढू, तो काढतो.
पाहिजे.
नाही नाही, जेली देल मी तुला.
तो देत पहिले, तो डायलॉग बोलून दाखव.
फिरायला नेल, फिरायला.
जोरान बोल,
बोल.
डायलॉग बोल लवकर.
पत्थर पे पत्थर.
पत्थर से मारो चिंगारी निकल गई.
जोरान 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 बोल.
जोरान ऍक्टिंग.
ऍटिट्यूड मध्ये, ऍटिट्यूड मध्ये एकदम असं ऍक्टिंग मध्ये उठ, उभा राहा.
पत्थर पत्थर मारो तो चिंगारी
जोरान.
जोरान बोल, ते आवाज नाही जाणार त्याच्यात.
निकलती. पत्थर से पत्थर मारो तो चिंगारी निकल रही. पत्थर से पत्थर मारो चिंगारी निकलती. देवाज भाई को मारो तो क्या निकलती.
परत एकदा, अजून एकदा जोरात.
ही बघ कशी असते इकडे.
जोरात नाही बोलत तू.
मग जोरात बोला असा. तेव्हा दीदी केवढी भारी आहे बघ.
हम्म बोल परत बोल आता.
नहीं नहीं
आता जोरात बोलीस तर उभा राहा. जोरात मी तुला जेली देईल, जेली जेली दे.
अरे ऐसा स्वॅग दिखा के थोडा.
ब पिराला नाही नेणार मग,
आम्ही फिरायला चालल्या.
फिरायला चालल्या.
पिराला नाही नेणार मग, ती नाही निघत बाटली.
ती नाही निघत. तुला पाजू का बाटली पाजू?
झोपू का तुला बाटली बाजून? नाही बाई, हिला नाही, मांजर नाही बघ.
इबा मांजर नाही. या बा सगळ्यात बा.
कुठली नेतो ने जा जा, तुला जी पाहिजे ती ने जा.
ए,
मारो तो चिंगारी निकलती, सर पे पत्थर मारो तो चिंगारी निकलती, जीवन भाई को मारो पूरी गैंग निकल जाती,
अरे तो डायलॉग नाही रे, थांब ना.
असते बघा ही. काय खाते बाबू? काय खाते?
ताबेरी
काय खाते?
ताबेरी पाहिजे का?
दारू निकलती.
ते.
देना कान
नाही ते निघत नाही.
नाही निघत ती, चिपकवली ती. तुला कवर देईल मी दोन दिवसांनी, तुला कवरच देईल मी अख्खा. तू तुझे मोबाईल लाव.
खराब झाले बघ.
ते
का नवीन मागवणार?
हा बघ बघ कसं आहे बघ.
आता बसलो लवकरच जेवायला, कारण जेवण झालं होतं गरम गरम मशरूम चिल्ली बनवले मामी. तर आता चला घेऊया जेवून.
आता जेवण झालेलं आहे गाईज. आणि आज कसं सोमवार आहे, तर मागच्या वेळी पण मी जेव्हा आलेलो तेव्हा तुम्हाला मी इकडचा जो आमचा जलेश्वर शिवमंदिराचा शृंगार दाखवलेला. तर प्रत्येक सोमवारी ना संध्याकाळी शृंगार करतात. संध्याकाळी म्हणजे रात्रीच्या टायमाला साडेआठ नऊ वाजता. तर आता जेवूनच चाललो आहे मंदिरात दर्शन घेण्यासाठी. मस्त शृंगार असेल आजचा, तर बघूया आपण. चला.
तर मामा, मी आणि हर्षित चालले. आणि बघा आमच्या गावातला मारुतीचा देऊळ आहे. लहानपणी जाम खेळायचो त्या देवळामध्ये आम्ही. तर आता चाललो आहे जलेश्वर शिव मंदिरावरती.
सो आता आलोय गाईज मंदिरावर ना. गर्दी बघा मंदिरावर किती आहे, फुल गर्दी आहे, फुल गर्दी. प्रत्येक सोमवारी भंडारा असतो ना, किती मोठा भंडारा आहे बघा. हा मंदिर आहे जलेश्वर महादेव मंदिर आणि इथे भंडारा चालू आहे बघा. आता चालू आहे दर्शनासाठी, आतमध्ये थोडी लाईन आहे म्हणून त्यांचं होऊ दे दर्शन, मग आपण जाऊया.
जसं तुम्हाला बोललो का प्रत्येक सोमवारी अलग अलग शृंगार असतो. तर बघा आजचा जो शृंगार आहे किती भारी आहे. सेम उज्जैन महाकालसारखा शृंगार असतो या मंदिरामध्ये. बघा गाईज, दर्शन घ्या तुम्ही पण महादेवाचं.
मंदिर आहे ना आपले मामाच आहेत, तर त्यांच्या स्वतःच्या जागेवर आहे, म्हणजे त्यांचा खाजगी आहे मंदिर हा. पण आता कसं माहिती आहे का, सेवेकरू वगैरे भरपूर येतात, त्याच्यामुळे ते सोमवारी वगैरे कसे भरपूर असे म्हणजे लोक येतात दर्शनासाठी, त्याच्यानंतर सेवेसाठी. त्याच्यामुळं आता जास्तीत जास्त म्हणजे क्राऊड वाढत गेलेला आहे. पण हा जो मंदिर आहे त्यांच्या स्वतःच्या जागेवर आहे आणि प्रायव्हेट मंदिर आहे त्यांचा. त्या लोकांनीच म्हणजे हा मंदिर बांधलेला आहे. बघा रात्रीचे अकरा वाजले, अजून पण भंडारा चालू आहे. हे बघा. आणि महाशिवरात्रीला तर फुल म्हणजे फुल गर्दी असते.
गाईज बाजूला ना मोठी खाडी आहे, म्हणजे कल्याणची खाडी ना ती, त्यामुळे एवढा गार लागतं ना इथं. आणि सगळं ओपन प्लेस आहे, खतरनाक गारा लागते. आता आलो आहे आमच्या मामाचं बैल बघायला. तर आमचा मिलिंद मामा आहे, त्यांचे बैल आहेत. आणि रायफल बैलगाडा शर्यत जे बघतात त्यांना माहिती असेल नाव रायफल, महाराष्ट्र केसरी खिताब मिळवलेला आहे त्यांनी. तर आता चला तुम्हाला दाखवतो रायफल.
कुठं?
असं असं तुला
बघा जो एक नंबरवाला आहे तो रायफल आहे आणि तिकडचा जो आहे मागचा त्याचं नाव आहे वजीर. तर आता या रायफलनीच महाराष्ट्र केसरी किताब मिळवलेला आहे बैलगाडा शर्यतीमध्ये. आणि एवढ्या बादल्या वगैरे आहेत ना, तुम्हाला दाखवतो सर्व मी शर्यतीत जिंकलेल्या.
डायरेक्ट
जवळ येऊन देत नाही का?
मारतो तो मग रायफल काय बघतो बघ असा लातमारीला बाबू.
यो. <laughs>
या इकडं बघ इकडे चालते. त्यांना पिशवी आणायला पाहिजे दुकानाची.
आवाज
नाही का?
इकडे ये, ये, ये इकडे, ये इकडे, इकडे ये, फिर इकडे, फिर ये, ये इकडे, ये थोडे, ये, ये इकडे, चल.
तो सांगतो चोर.
तिकडे कसं गपकन झालं. चल, चल ये. ये इकडे, चल ये.
तो नाही पिणार.
ये. त्याला नको ठेवू, ये.
त्याला बदलायला लागेल, तो नुसता पितच नाही.
ये इकडे, ये पहिले चल ये इकडे,
या.
ये काय पण ये इकडे, चल ये लवकर ये, ये ये इकडे, ये ये इकडे, ये.
म्हणजे कमी प्रमाणात झाला नाही का?
तर या रायफलच्या बाजूला उभा राहिलेलो तर माझ्याकडे सरकला तो. मामा बोलतो का तू त्याला हात फिरव असा पाठीवरून, म्हणून तो तुझ्याजवळ आलाय. तर बघा एवढा मारकुंडा बैल आपल्या जवळ आला आहे, काय करत ना आपल्याला. इसको बोलते प्रेम गाईज. मला जाम आवडतात बैल, घोडे वगैरे, पहिल्यापासून शौक आहे आपल्याला जाम. तर आता आलोय घरी, नाही यांचं बघा काय चाललंय. तर गुड नाईट, भेटूया उद्या.